पुढं दादा येऊ का?
हा, ते
वरती आहे त्याच्यावर.
याच्यावरती टिपावरती बसलेलं.
ह्या जे पांढऱ्या गोणी आहे
हा, त्याच्यावर.
हा हा, त्याच्यावर.
त्याच्यावर आहे का?
हा हा,
हा.
छोटा आहे, कलर कसला आहे दिसतोय?
ब्लॅकवाणी थोडं चट्ट्यापट्ट्याचं.
हा, ह्याच्यावरच बसलाय ना?
हम्म. हा,
ह्याच्यावर
हा, त्याच्यावरच आहे.
त्याच्यावरतीच आहे, त्याच्यावरतीच आहे, 100%.
हे असं अलगद उचलून घेता येईल का बाजूला?
येईल ना घेतात ना.
नाही आता
आपल्याला काय माहीतच नाही तर.
इथून खालून वर गेला का देवाऱ्यापासून?
ते कोणी कोण आलंय माहित नाही.
काय माहित आता ते.
एवढ्या रात्री किती वाजलेत आता? घड्याळ बंद आहे
आता का चालू आहे.
का?
नाही, बंद आहे.
है ना, 1-1.5 वाजला असेल.
बंद आहे. 1:30 वाजले.
हम्म.
अहो, नाही, मी बी फोनवर बोलत बसलो, खडखड वाजलं.
हा,
मी डायरेक्ट हात घालून काढणार. शिफ्टी बघितल्यानंतर म्हणलं आर, म्हणलं आपल्या बाहेरचं आहे. आपलं मारा बी नाही जमत आणि काय नाही ते.
जड आहे का ते?
नाही तेवढं काही जड.
थोडंफार जर नाही.
हा, काय झालं आज ह्यांचा बर्थडे होता म्हणून आम्ही लेटपर्यंत आज बाहेरच होतो
नाही नाही, खाली नाही, खाली नाही.
खाली नाही, ते हलतंय ना तुमचं सिलेंडर.
आणि तुमचा फोन आला.
आला तर हलवा फक्त त्याला.
हा, ते हलत हलतं सिलेंडर लय हलतंय.
हम्म, हम्म.
सिलेंडर पकडव दादा.
अहो, चांगलं जड आहे हो हे.
काय हो दादा, हलकं आहे म्हणले.
अहो, लय जड आहे. अयो.
हळू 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 घ्या दादा, हात लावा.
थांबा जरा साईडला, तुम्ही हा डबा काढा याच्यावरचा.
एक मिनिट ताई, हा.
हा, हळू हळू पडतान पडतान हळू.
त्याच्यावरतीच बसलेलं आहे ते.
आहे ना बसलेला?
ते बघा, आहे का?
अगं बाई, खरंच की हा साप एवढ्या वर गेला वे.
आहे की. तो कधी गेला देव जाणे.
अरे देवा, बघा आता मित्रा त्याच्यात घुसला, चालला चालला आतमध्ये.
एवढं की
हे हे कट करायचा.
कैची आण, कैची आण जरा. आहे का?
आईला मी विचार करते एवढ्या वर. मला काय वाटतं माहितीये का दादा,
ये इकडनं आला असेल ताई तो.
हम्म.
इकडनं नाही तर का दुसरी गोष्ट आहे ना, असं जरी घुसला असन कडने आला ते देवाऱ्यापासून ते बरोबर बर ते वायर ते असं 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 चढत त्या सामानाच्या आधाराने वर गेला.
आणि ते वायर वायर. हम्म, हम्म. तुम्ही इकडे गेलाय.
हा, बंद आहे का?
तुम्ही म्हणले पट्टे पट्टे आहेत ना, एक कवड्या साप येतो, आम्ही घरामध्ये लई पकडतो त्याला.
हम्म, हम्म. ते याच्यासारखा धामण्यासारखा तो गोंड.
दामन नाही तो ना, पूर्ण असा ब्राऊन कलरचा असतो, चॉकलेटी.
हा हा, विषारी असतो का?
त्या अंगावर अशा नाही विषार नसतो.
हा, नाही ना विचारे.
हा पण नाहीये, पण मला काय वाटलं माहितीये का, तो साप आहे. तो साप पण असाच भिंतींवर वगैरे चढतो पाली खायला कुठं पण.
राहिला कुठं तुम्ही?
वाघोली, वाघोलीवरून आलो तिकडं.
हो का?
आणि राहिलं बाबा.
आपलं काम आहे का चट्टे फिट्टे मला विषारे विषारे निघला.
हे साप आहे ना, ह्याचं डिझाईन असं आहे ना की सगळ्यांना वाटतं हा विषारी साप आहे,
कसं होतं याच्यात?
त्याचं डिझाईनच तसं आहे.
बघा बघा, मोठा आहे थोडा, बारीक आहे म्हणून.
तर हे बघा माझं इथं गड आहे. रात्रीचे किती वाजले ते बघा. आणि एवढ्या रात्री दादांना हा साप दिसलाय. झोपले नव्हते का दादा तुम्ही?
नाही, फोनवर बोलत बसला होता काय.
<laughs> फोनवर बोलत बसलेले, डायरेक्ट समोर साप. हा, तर रात्री फोनवर बोलत बसलेले दादा, म्हणून त्यांना कळलं की साप आहे. नाही तर झोपेत मला तुम्हाला माहिती आहे साप पाखा घरी फिरून जरी गेला असता तरी यांना काही तपास लागला नसता. तर पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे साप जे आहे चुकून आपल्या घरामध्ये घुसतात. बाहेर पाऊस आहे, त्यामुळे दाराला फट वगैरे ठेवू नका. आपला जो उंबरा असतो, उंबराच्या खाली फट वगैरे नाही राहिले पाहिजे.
हम्म.
आपल्या राहते का फट? राहते ना?
हा, राहते राहते. हा.
हा, त्या फटीतूनच आला असेल. तर मित्रांनो फट नका ठेवा.
हम्म.
आता साप दाखवते बघा. तर बघा तस्कर जातीचा साप आहे मित्रांनो, बिनविषारी साप आहे. आता धामण आहे, धामणांमध्ये ह्याच्यामध्ये लय फरक आहे.
धामणासारखं आहे वाटतं. हो का?
फरक काय आहे, ह्याच्या मानेवर दोन काळ्या रेषा दिसतात का दादा?
हम्म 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 हम्म.
दिसतात ना? बघा किती क्लिअर दिसतात. मानेवरच आहे त्या, आणि पाठीमागं पट्ट्या आहेत.
विषारी आहे हो.
बिनविषारी साप आहे तस्कर.
विषारी.
पाठीमागं पट्ट्या आहेत आणि शेपटीला बघा डिझाईनच नाहीये, फक्त पट्टी आहे प्लेन.
हा हा. हम्म हम्म हम्म
जशी इथं आडव्या पट्ट्या आहेत ना, इथं जशा आडव्या पट्ट्या आहेत ना त्याच्या, तशी इकडं आहे का शेपटीच्या
हम्म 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 हम्म
नाही नाही
साईडला?
नाही.
नाही.
नाही. हे असे असे दुरेगी, हे असं डिझाईन पाहिलं की लोकांना वाटते मग विषारी आहे, पण बिनविषारी आहे. मान फुगवते ते, आता घाबरलं आपल्याला.
हम्म.
ज्यावेळेस चावायचं असतं त्यावेळेस मान फण नाही काढत, फणा फक्त नाक काढतो.
फणा काढताय का? नाही.
नाग विषारी आहे. हा साप बिनविषारी, ह्यापासून काही धोका नाही. बघा उंदीर फिरतो का तुमच्याकडे घरात?
असेल बहुतेक.
उंदीर वगैरे आहेत का? ते बघा, असं नाही काय करत साप.
असेल असेल. हम्म.
ज्यावेळेस त्याला भीती जाणवती त्याच वेळेस चावला. आता मी हातावर घेतलं, काय केलं का त्याने? हा, काय केलं म्हणजे मंत्रबिंत्र काय नाही बरं का, हे लोकांची अंधश्रद्धा आहे.
नाही, असू द्या, तुमचा नंबर पण राहू द्या आमच्याकडे, कधी बाय चान्स काम पडलं.
फक्त आपल्याला हे तुम्ही नाही, आपण विषारी साप असा नाही पकडता येत बरं का.
हा हा
<laughs> हे बिनविषारी आहे म्हणून पकडला असा.
हा, नाही बरोबर आहे.
विषारी सापाला असं हातात पकडू नाही शकत आपण.
हम्म.
हे बघा, आणि आता त्याला पकडताना पण असं पकडलं की त्याला कसली त्रास नाही दिलेला.
कळून नाही दिले, कळून नाही दिलेले.
त्याला थोडा जरी त्रास झाला की मग तो चिडणार, घाबरणार, मग चावू शकतो.
हा, चिडतंय चिडतंय बरोबर. हम्म.
हे बघा. चला जाऊ दे.
बॉटल बघ.
तर लोणीकंद एरियामध्ये मित्रांनो, मी आता तुम्ही नेहमी मला एरिया विचारताना, मी आता लोणीकंदमध्ये आली आहे. तालुका हवेली, जिल्हा पुणे.
गणपती मंदिर आहे शेजारी.
<laughs>
नका नका.
नका नका नका, ते संपत नका.
ते काय घर बुकला असते आमचं.
हा, कुठे गेलं आपलं गेट? इथूनच आहे ना?
येतो मग घेऊन ये.
तुमच्या इथंच राहायचं म्हणतोय.
नका नका, आमच्या इथे उद्या कॉलेजला जायचंय.
कॉलेजला जायचं आहे का बघा.
नकोच म्हणतोय.
नकोच म्हणतोय. तुला पुन्हा सोडणार आहे जायच्यात.
बस बस म्हणा.
<laughs> तुम्ही सांगा ना त्याला बस म्हणा.